आपल्या विदर्भामध्ये अशी किती गावं आहेत जिथं आज पण एक गाव एक गणपती ही परंपरा राबवली जाते आणि अशी किती गावं आहेत जिथं बाप्पांचं आगमन हे एका दिवाळी सणासारखं साजरं केलं जाते. मित्रांनो, आज आपण अशा गावाला जाणार आहोत जिथील गावकरी दहा दिवस जात पात धर्मपंथ सर्व गोष्टी विसरून मनोभावाने बाप्पांची सेवा करतात. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हा गाव कोणता आहे. त्याआधी नमस्कार सर्वांना, माझं नाव आहे सौरभ, आपण बघत आहात wanikar saurabh YouTube channel. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपल्या बाप्पांचं आगमन होऊन जवळपास सहा दिवस झाले असेल. आपल्या संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात गण गणपती बाप्पांना बसवत असते. तसेच आपल्या विदर्भात सुद्धा खूपच मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पांचं आगमन होत असते आणि हे गणपती बाप्पांचे दहा दिवस खूपच चांगल्या प्रकारे आपल्या भारतामध्ये, विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूपच चांगल्या प्रकारे साजरे केले जात असते. आज आपण विदर्भामधील नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखला जाणारा गावाला जाणारा तो गाव दुसरा कोणता नसून विदर्भामधील वणी तालुक्यामधील कायर जवळील बाबापूर हा गाव होय. तर मी आणि माझा मित्र परिवार निघालो गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी बाबापूरच्या मार्गाने. फक्त बाबापूर हा गाव फक्त कायरपासून दोन किलोमीटर या अंतरावर आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता कायरच्या समोर आलो थोडं. इथून जवळपास आता दीड किलोमीटर नाही, किती आहे मनीष इथून?
एक किलोमीटर.
इथून अजून जवळपास दोन किलोमीटर अजून आम्हाला समोर जावं लागणार इथून. प्लॅन तर असा आहे का म्हणजे संध्याकाळ होईपर्यंत थांबायचा, बट सांगता येणार नाही कारण की असं ऐकलं की तिथं खूप गर्दी आहे म्हणून.
आम्ही गावावरून निघाल्यानंतर कायरमध्ये फक्त थोडा वेळ फक्त स्टॉप घेतला आणि तिथे असे जे लोक आहेत दर्शन करून येत होते त्यांच्याकडून असं काहीतरी ऐकलं म्हणजे जाऊन असं कधी दर्शन करावं असं वाटत होतं आम्हाला. मग आम्ही जास्त वेळ कायरमध्ये न थांबता लगेच आम्ही तिथून कायरमधून निघलो व बाबापूरच्या मार्गाकडे निघून गेलो.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता बाबापूर या ठिकाणी
आणि पूजेचं सामान वगैरे घेतलं तिथे जाऊन. तर चला मग आता बाबापूरच्या गणपतीचं आपण दर्शन घेऊया.
दर्शन घेऊन झाल्यानंतर नाही का आम्ही असं बाहेर वगैरे निघलो आणि बाहेर निघताच आम्हाला एक आजोबा भेटले. आजोबासोबत बोलत असताना आजोबांनी म्हणजे काहीतरी सांगितलं जे कोणी सुद्धा ऐकलं असतं ते आश्चर्यचकित झाले असते. त्यांच्यामध्ये मित्रांनो बाबापूर या गावाला एकोणीसशे तेहतीस साली काहीतरी असा रोग आला होता, त्याच्यामुळे नाही का गावातील लोकांचा जीव वगैरे जाऊ लागला होता. म्हणजे गावामध्ये अशी साथ पसरली होती का म्हणजे दुष्काळच एक प्रकारचा, ज्याच्यामध्ये जीवहानी होऊ लागली होती. हा संकट दूर करण्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी गणपती बाप्पांना असं मागणं घातलं होतं की जर बाप्पा आपण आमच्या गावातील ही महामारी दूर केली तर आम्ही तुमची नक्कीच गावामध्ये स्थापना करू म्हणून. बाप्पांनी ही गावकऱ्यांची हाक ऐकून महामारी होती दूर केली व तेव्हापासूनच बाप्पांचे आगमन हे बाबापूर या ओळखला जाऊ लागला. आज गणपती बाप्पांच्या स्थापनेला एक शतक म्हणजे शंभर वर्ष संपूर्ण होत आले आहे. किती मोठा काळ निघून गेला मित्रांनो, आपण तर ह्या जगात पण नव्हतो, बट आपल्याकडे एक असा अद्भुतपूर्व इतिहास कोरला गेला आहे जो कधी संपणार नाही व असं समोर चालू राहणार. आता ही सर्व महामारी दूर झाल्यानंतर पहिल्यांदा गणपती बाप्पांची मूर्त मारवाडी यांच्या घरी बसवण्यात आली होती व त्याच्यानंतर काही कालांतराने त्यांच्या घरासमोर हनुमान मंदिर होतं, तिथे आपल्या गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली होती व बाप्पांची मूर्त पहिल्यांदा वणीमधील एका प्रसिद्ध मूर्तिकाराकडून आणण्यात आली होती. आणि मित्रांनो त्या मूर्तिकार परिवाराचं आडनाव आहे टेंभुरकर. बाबापूरचा गणपती आणि मूर्तिकार यांचा इतिहास सुद्धा गावातील इतिहासाप्रमाणे जगावेगळा आहे. आजोबांच्या मते जेव्हा पहिल्यांदा गणपती बाप्पांची स्थापना बाबापूर या गावात करण्यात आली तेव्हा मूर्तिकाराच्या स्वप्नामध्ये गणपती बाप्पांनी दर्शन दिले व त्यांनी असे सांगितले की तुम्ही ह्या वर्षी माझी स्थापना साध्या प्रकारे करता, पण पुढल्या वर्षीपासून माझी स्थापना चांगल्या प्रकारे रंगरंगोटी व सजावट करून बाबापूर या गावामध्ये माझे आगमन झाले पाहिजे म्हणून. तेव्हापासून मित्रांनो बाप्पांची छान सजावट वगैरे करून बाबापूर या गावामध्ये आगमन करण्यात येत आहे. आणि आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे अशी का आज जवळपास शंभर वर्ष पूर्ण होत आले आहे आणि मूर्ती बनवण्याचे कार्य फक्त याच मूर्तिकाराकडे दिले जाते, म्हणजेच टेंभुरकर परिवाराकडे. आपल्या विदर्भामध्ये अशी किती गावं आहेत जिथं दहा दिवस सुद्धा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. आजोबांनी असं सांगितलं होतं का जेव्हा पहिल्यांदा गणपती बाप्पांचं म्हणजे स्थापना झाली होती त्यावेळेस फक्त दोनच काले करण्यात होती, एक जो सातव्या दिवशी आणि एक जो विसर्जनाच्या दिवशी दहाव्या दिवशी करणे, असे फक्त दोनच काले करण्यात होते. पण बट कालांतराने गणपती बाप्पांचं वर्चस्व गावोगावी पसरू लागलं व गावकऱ्यांनी असं ठरवलं का आता जे भावी भक्त आहे त्यांची संख्या वाढू लागली आहे तर आपल्याला काला जो आहे नाही का महाप्रसाद आपल्याला दहा दिवसासाठी करावा लागेल. म्हणजेच गणपती बाप्पांचे दर्शनासाठी जे भावी भक्त येत होते त्यांच्यासाठी दहा दिवसाचा महाप्रसादाचा कार्यक्रम हा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने बाबापूर या गावी करण्यात येत होता. नवसाचा गणपती असल्यामुळे नाही का जे काही लोक मागणी गणपती बाप्पांकडे घालत होते ते त्यांची मागणी पूर्ण झाल्यानंतर त्यांचं असं राहत होतं का आपण दहा दिवसापैकी एक दिवस गणपती बाप्पांच्या कृपेने गावामध्ये महाप्रसाद देऊया बाबा म्हणून. बट त्यावेळेस असं चालून जात होतं. पण आता एवढी मागणी येऊ लागली आहे, गणपती बाप्पांनी एवढी देणगी येऊ लागली आहे, म्हणजे जवळपास खूप प्रमाणामध्ये भाविक भक्त गणपती बाप्पांना दर्शनासाठी जातात. समजा तुम्हाला किंवा मला जर गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने गावामध्ये जर काला म्हणजेच काला किंवा म्हणजे महाप्रसाद द्यायचा असेल तर आपल्याला इथून आठ ते दहा वर्षे वाट बघायला लागेल. म्हणजेच आधीच आपल्या सुद्धा आठ ते दहा वर्षासाठी गणपती बाप्पांच्या जेवणासाठी बुकिंग करून ठेवली आहे लोकांनी. तर असा काहीतरी तिथं सीन राहते. या महाप्रसादाच्या कार्यक्रमामुळे बाबापूर या गावातील गावकऱ्यांच्या घरी चूल किंवा हे गॅस बिलकुल दहा दिवस बिलकुल पेटवली जातच नाही आणि सर्व गावकरी हे महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. मित्रांनो, आज खूप दुरून दुरून लोक नाही का गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांची अशी इच्छा राहते मनामधून आम्ही सुद्धा महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, बट नाही का ते पॉसिबल नाही आहे. आता समजा आता मी जसं सांगितलं का आठ ते दहा वर्ष लागत असतात, त्याच्यामुळे नाही का लोक गणपती बाप्पांना नारळ चढवत असतात. काही लोक दहा शंभर नारळ, एकशे एक, एक हजार असे असे म्हणजे नारळ वगैरे चढवत असते. तर लिटरली नाही का जेव्हा गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस होतो त्या दिवशी जवळपास दोन पिकअपच्या वरती नारळ नाही का मंदिरामध्ये संग्रहत असते आपल्या बाबापूरच्या गणपतीच्या. तर मित्रांनो, असा होता आपल्या बाबापूरच्या लाडक्या गणपतीचा इतिहास. होप करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर माझ्याकडून काही चुकीची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, जर तुम्हाला त्या इन्फॉर्मेशनबद्दल करेक्ट माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की नोट डाऊन करायला विसरू नका. तर हा व्हिडिओमध्ये एवढंच. काळजी घ्या सर्वांची, आपापल्या मित्रपरिवारांची. नमस्कार सर्वांना, ganpati bappa morya. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे अशी का आपल्या मंडळाचे कार्यकर्ते व्हिडिओ बघून जाऊन राहिले बट सबस्क्राईब करून नाही राहिले, कारण तुमच्याकडून आता वर्गणी घ्यायला लागेल का मला? मित्रांनो, काहीच लागत नाही, थोडंसं सबस्क्राईब करा, मला सुद्धा छान वाटते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मी इथं टाकून देणार. होप नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. आता लवकरात लवकर छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर don't forget to subscribe our channel. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.